शेतकऱ्यांना स्वच्छतागृह दाखवणारे अजितदादा पवार. शिरूर नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिरूरच्या पाच कंदील चौकात शुक्रवारी दिनांक 28 नोव्हेंबर 2025 रोजी झालेल्या सभेत एक धक्कादायक प्रसंग उघड झाला. सभेत बंद पडलेला घोडगंगा सहकारी साखर कारखाना पुन्हा सुरू होणार की नाही, असा थेट प्रश्न एका शेतकऱ्यानं उपस्थित केल्यावर उपमुख्यमंत्री अजित पवारांनी सार्वजनिक व्यासपीठावर त्याला स्वच्छतागृहात घेऊन जा असा दंडेलशाही सूर लावल्याचं समोर आले. राजकीय नेतृत्वानं शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याच्या प्रश्नांवर अशी अवहेलना करणं कितपत योग्य? जनतेनं विचारलेल्या अजीव प्रश्नाचं उत्तर देण्याऐवजी शेतकऱ्यांनाच बाजूला करण्याची भाषा वापरली गेल्यानं शेतकऱ्यांमध्ये नाराजी आहे. याच सभेत पुढे काही वेळानं अजित पवारांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर दिलं. मात्र त्याआधी झालेला अपमानकारक संवाद आता चर्चेचा विषय ठरलाय. नेमकं काय उत्तर होतं ते तुम्हीच ऐका, असं म्हणत हा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रसारित होत आहे. सभेला खासदार दिलीप वळसे पाटील, माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील, दादा पाटील फराटे, नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार ऐश्वर्या अभिजित पाचारण यांच्यासह सर्व 24 उमेदवार व असंख्य कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. शेतकऱ्यांच्या जीवावर राजकारण की राजकारणाच्या जीवावर शेतकरी, या वक्तव्यानं चर्चा शिरूर तालुक्यात रंगलीय. ऐका काय म्हणाले अजितदादा पवार. Bharari News वृत्तसेवा.
खात्री आहे ऐश्वर्याताईंच्या माध्यमातून वेग सांगतो ना, थांब ना जरा, थांब जरा, जरा कळ काढ ना. हे त्याला घाई झाली, त्याला आतमध्ये घेऊन जा स्वच्छतागृहात. अरे थांब ना, इथं नगरपालिकेची निवडणूक मी येणार आहे, मी सगळ्या गोष्टी मी बोलतो ते करतो. त्यामध्ये त्याचं म्हणणंही बरोबर आहे, त्याबद्दल चूक नाहीये, त्याबद्दल येतो, परंतु आधी शहर मग कारखाना. तर मित्रांनो, मदत करतात. आत्ता माझ्या इथला एक शेतकरी म्हणत होता की दादा घोडगंगेचं काय, इतर राहुल जगताप बसलेत, त्यांना विचारा. आम्ही अनेक कारखान्यांचे एनसीडीसीचे जी प्रकरणे ती मंजूर केलेली आहे. दिल्लीमध्ये एनसीडीसीला ती मान्यता ते देतात, त्यांचे पैसे आमच्याकडे आले की आम्ही त्यांना पास ऑन करतो. त्या पद्धतीनं महाराष्ट्रातले अनेक कारखाने यांची कर्ज प्रकरणं त्या ठिकाणी केलेली आहेत. त्याची फक्त मंजुरीमध्ये बिहारची निवडणूक होती, सगळेजण बिहारच्या निवडणुकीमध्ये गुंतलेले होते. त्याच वेळेस आम्ही पाटण्याला आमचे नितीश कुमारांच्या शपथविधीला एनडीएचा घटक पक्ष म्हणून आम्ही सगळे गेलो होतो. अनेक मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री होते. त्यावेळेस देखील मी अमित शहा साहेबांना सांगितलं, साहेब आता निवडणूक झालेली आहे, आपण लवकर मिटिंग घ्या, लोकांचं लक्ष राहिलेलं आहे आणि ते आपल्याला करून द्यावं लागणार आहे, आमची करून देण्याची तयारी आहे. त्याबद्दल ठराव झाला का नाही हे मी तुला मुंबईला ये 2 तारखेला, तुझं मतदान नसेल तर, नाहीतर मतदान करून येईल मला दाखव मतदान केलं. आणि गमतीचा भाग जाऊ द्या, परंतु मतदान नसेल तर 2 लावे, मी आहे मंत्रालयात, मी तुला तो प्रस्ताव सगळा दाखवतो. मला काही खोटं लपवायचं नाही, खोटं नाटक करायचं नाही, चुकीचं सांगायचं नाही, पण संचालक बोर्डाने पण प्रयत्न केला पाहिजे, सतत आलं पाहिजे. जसं थेऊर कारखाना अनेक वर्ष बंद होता, त्यांची जमीन आता आम्ही मला वाटतं मार्केट कमिटीला विकली, तो व्यवहार कॅबिनेटमध्ये जाऊन केला, तसं आपल्याही कॅबिनेटमध्ये मान्यता दिलेली आहे. बाबांनो, तू शेतकरी, मी शेतकरी, शेतकरी ही तुझी माझी जात आहे, त्याच्यावर शेतकऱ्याचं काय अडचण आहे, काय दुःख आहे, काय वेदना आहे हे मलाही कळतं. म्हणून.